कर्जमाफी संदर्भात, ओला दुष्काळ जाहीर करण्यासंदर्भात?
रिद्धी, बीडवर अक्षरशः आभाळ फाटलं असं लागेल, कारण की तीन दिवसापासून पाऊस सुरू आहे. दररोज रात्री जोरदार पाऊस शेतकऱ्यांच्या मनात धडभर होतोय. आपण सध्या पाटोदा जवळच्या मा-, मांजरा नदीकाठी आपण बघतो कशा पद्धतीनं या सगळ्या शेतामध्ये गेले आणि पीक पाण्यात परिस्थिती माजल आणि आणि, आणि मांजरा देखील मदत घ्यावी लागते. अनेक लोकांना बाहेर काढावं लागले. अशा स्थितीत आता थेट सरकारनं ओला दुष्काळ जाहीर याबरोबरच सरकारकडून यावर कुठलीही ठोस पावलं नसल्याचं आपल्याला पाहायला.
जी, कदाचित काही तांत्रिक अडचणी येतात उदय, आमचा आमच्यापर्यंत तुमचा आवाज पोहोचण्यात काही अडचणी आहेत. पुन्हा एकदा पुन्हा संपर्क करूया. पुन्हा एकदा प्रतिनिधी सचिन जिरे यांच्याकडे आपण जाणार आहोत. सचिन, आता जसं आपण बघतोय की सगळीकडेच अक्षरशः आभाळ फाटल्यासारखी परिस्थिती आहे आणि शेतकऱ्यांचं मात्र या सगळ्या संदर्भात फार मोठं दुःख समोर येत आहे. आता अनेक सण समारंभ अजूनही तोंडावर आहेत आणि अशा परिस्थितीत हातचं पीक निघून गेलेलं आहे, त्यामुळे केवळ आणि केवळ सरकार आपल्याला मदत करेल हीच अपेक्षा त्यांना आहे.
नक्कीच रिद्धी, सरकारकडूनच सध्या या बळीराजाने अपेक्षा व्यक्त केलेली आहे. सकाळपासून आपण पुढारी न्यूजच्या माध्यमातून विविध भागातील शेतकऱ्यांचा स-, संवाद साधतोय, त्यांच्या बांधावर जातोय, अ, त्यांच्याशी ब-, चर्चा करतोय. मात्र सकाळपासून जेव्हा जेव्हा जिथे जिथे गेलोय सर्व शेतकऱ्यांची एकच मागणी, आम्ही आता, अ, कर्ज काढून इथपर्यंत प-, पिकवलं होतं, थोड्या दिवसातच आमचं पीक निघणार होतं, मात्र त्याच दरम्यान ही अतिवृष्टी झाली आणि होत्याचं नव्हतं संपूर्ण शेत झालेलं आहे.
हम्म
त्यामुळे सरसकट कर्ज माफी देण्यात यावी, त्याचबरोबर ओला दुष्काळ तातडीने जाहीर करावा आणि येत्या दसरा दिवाळीच्या अगोदर आमच्या हातामध्ये काहीतरी मायबाप सरकारने ठेवावं अशी अपेक्षा या ठिकाणी सरकारकडून सर्व शेतकरी बांधव व्यक्त करत आहेत.
हम्म हम्म
आपल्यासोबत देखील अजून शेतकरी आहेत, यांचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे, त्यांच्या देखील काय भावना आहेत ते आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. नेमकं काय
रात्री रात्री झालेल्या ढगफुटी सदृश्य पावसानं प- शेतात जवळपास दोन अडीच फुटापर्यंत पाणी साचलंय आणि सत्तर ते ऐंशी हजार रुपये माझा झालेला खर्च आज चार लाख रुपये मला त्यातून अपेक्षा होती. आज कर्जमाफी सरसकट ओला दुष्काळ राज्य सरकारनं तातडीनं जाहीर करावा एवढीच अपेक्षा राज्य सरकारकडून केंद्राकडून करतो आणि आमच्या झालेल्या नुकसानीची तातडीनं दखल राज्य सरकारनं घ्यावी एवढीच अपेक्षा करतो.
काय किती नुकसान झालं तुमचं?
नुकसान भरपूर प प्रमाणात झालेलं आहे. शेतकऱ्याला फक्त एवढा दिलासा आहे, शासनाकडून कोणत्या माध्यमातून कर्जमाफी होती किंवा शासनाकडून कोणत्या एका माध्यमातून लाभ मिळतोय यासाठी शेतकरी का आतुरतेने वाट पाहत आहे. आपण फक्त एवढंच जाणून शकतो शेतकऱ्याचे अश्रू, कारण ते कशालाच थांबायला तयार नाही. कारण शेतीमध्ये अक्षरशः उरलेलंच काही नाही, अक्षरशः गुडघ्या इतकं मांडे इतकं पाणी साचलंय. आज घरात राहायला जागा नाही अशी अवस्था शेतकऱ्याची झाली.
सरकारला फक्त एवढीच विनंती करू शकतो का तातडीने काही ना काहीतरी मदत करण्यात यावी.
अगदी अगदी सचिन, जसं या सगळ्या शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की तातडीनं मदत आम्हाला मिळावी, दिलासा आम्हाला तातडीनं मिळावा, याच दृष्टीनं आता सरकार काय घोषणा करतं याकडे आपलंही लक्ष असेल. सचिन.